यशोदा नगर नंबर 2 येथील उघड्या ठेवलेल्या पाईपलाईन संदर्भात तात्काळ कारवाईची विनंती. यशोदा नगर नंबर 2 येथील पाईपलाईनचे काम गेल्या अनेक दिवसांपासून अपूर्ण आहे. पाईपलाईन टाकण्यात आली असली तरी ती जागा अजूनही खोदलेली आणि न बुजवलेली आहे. यामुळे परिसरातील रहिवाशांच्या रोजच्या रोज जीवनात अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे.
माझं नाव मनीष उर्फ छोटू पाटील आहे. यशोदानगर नंबर 2मध्ये राहतो आम्ही आणि आमची समस्या अशी आहे की या लाईनमध्ये काही वर्षापासून पाणी नाही येत होतं. त्या कारणानं आम्ही वॉटर सप्लायला बरेचसे वेळा निवेदन दिले. त्या निवेदनातून आम्हाला आता सध्या साहेबांनी हे लाईन पाईपलाईन टाकून दिली आहे. पाहून आले आपण. आज जवळपास 15 दिवस झाले पाईपलाईन टाकून ठेवली, पण त्यांनी काही अजूनपर्यंत ते बुजवलं नाही आहे. बुजवलं म्हणजे बुजवलं तर समाधानकारक बुजवलं नाही आहे. आणि त्यांना आमचे तिवारी साहेब यांनी 4-5 वेळा सांगितलं की बा पद्धतशीर बुजून द्या. त्यांच्या घरी महालक्ष्मी आहे, गणपती आहे, पण त्यांनी काही अजूनपर्यंत काही त्याची काही दक्षता घेतली नाही आणि त्यांनी काही बुजून दिलं नाही बरोबर.
वर घेतो.
त्यांना वारंवार सांगूनसुद्धा त्यांनी ते काम केलं नाही. कारण की या एरियामध्ये कंडिशन अशी आहे की आम्हाला या एरियामध्ये पाणी भेटत नाही, पाणी भेटत नाही. या लाईनला तर अजिबात पाणीच नव्हतं आणि एक मागं अजून एक लाईन आहे, त्या लाईनला बिलकुलच पाणी भेटत नव्हतं. म्हणून आम्ही नवीन पाईपलाईन टाकून घेतली या एरियामध्ये. पण आतासुद्धा या नवीन पाईपलाईनला सुद्धा पाणी नाही आहे. अशी आमची समस्या आहे.
किती दिवसापासून चालू आहे हे प्रकरण?
आता हे जवळपास नाही म्हणता म्हणता 2 वर्षापासून कंडिशन आमची अशी चालू आहे.
मग आतापर्यंत तू का काही केलं नाही?
आतापर्यंत खूप वेळा आम्ही अप्लिकेशन दिले आहे, किती वेळा मोर्चे घेऊन गेलो, हांडी मोर्चा घेऊन गेलो, लागन तेवढा त्या टाकीवर उभे राहिलो रात्री बेरात्री दिवसा, पण त्यांनी काही त्याची काही ते जसे झोपीला गेलो म्हणते का ते लोक झोपीला गेलेले आहे.
आता समोर काय करायचंय तुम्हाला?
आता समोर काय करायचं मॅडम, त्यांना आताही मी थोडा वेळ पहिले फोन केला. आमच्या इथे 4 दिवस झाले नळ नाही आहे. लोक एवढे परेशान झालेले आहे त्या पाण्यासाठी की विचारू नका. एक टाकी बांधून दिली, पण त्या टाकीमध्ये पाणी एक थेंबही पाणी सोडत नाही आहे लोक. आता तिथं 3 टाक्या झाल्या, त्या 3 टाकीमध्ये पाणी राहत नाही. येऊन जाऊन ते सिंबोऱ्याचा हे सांगतात ते की सिंबोऱ्याला पाणी नसल्यामुळे, म्हणजे सिंबोऱ्याला लाईन गेली म्हणून तुमच्याकडे पाणी नाही बा. आता सिंबोऱ्याची लाईन गेल्यावर 4 घंट्यांनी ते पाणी येते. 4 घंट्यांना पाणी आल्यावर ते लोक आपल्याला कधी पाणी देईल? मग रात्रीचे 9-10 वाजून जाते. आमचा टायमिंग आहे जो आहे पाणी सोडायचा, हा आहे 5 वाजता 6 वाजता टायमिंग आहे. त्याच्या कारणानं आमच्या एरियामध्ये अजिबात पाणी नाही आहे. इतके लोक त्रस्त झालेले आहे, लोक की भयानक त्रस्त झाले आहे.
ठीक आहे. काय सांगाल तुम्ही काका? इकडे.
काही नाही, हे आम्ही स्वतः प्रत्यक्षात तिथं गेलो होतो, वॉटर सप्लायच्या ऑफिसमध्ये गेलो. तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी तिवारी आहे की सिंग आहे कोण आहे, त्यालासुद्धा आम्ही बऱ्याच वेळा सांगितले की बुवा हे प्रॉब्लेम जो आहे, लोक रात्री पडतात.
अजूनही खोदलेली आणि न बुजवलेली आहे. यामुळे परिसरातील रहिवाशांच्या रोजच्या रोज जीवनात अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे.
हे जे दिसून राहिलं समोर इथं एक ॲक्च्युअली दुधाची गाडी फसली होती, आम्ही ती बाहेर काढली.
पादचाऱ्यांना चालताना अडथळा निर्माण होतो आहे. लहान मुलांना आणि वृद्ध नागरिकांना अपघाताचा धोका आहे.
मग त्याच्यानंतर हे माती वगैरे टाकली त्यांनी.
पावसाळ्यात पाण्याचा साठा व डासांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे.
पूर्ण एरिया हा जी लाईन आहे आश्रम माता विठ्ठल रुक्माई मंदिर आहे,
स्थानिक रस्त्याची दुर्व्यवस्था झालेली आहे. नागरिकांचे म्हणणे आहे.
हे जे आहे.
त्वरित याची दखल घ्यावी व खोदलेली जागा योग्य प्रकारे बुजून ती पूर्ववत करावी.
पूर्ण खोदून ठेवलेलं आहे. आता गणपतीचा उत्सव आहे, महालक्ष्मी आहे, या लाईनमध्ये 10 घरी महालक्ष्मी असतात आणि त्यांना वारंवार सांगूनही आम्ही करतो, आम्ही करतो करतात आणि असं पडलेलं आहे.
अर्चना रक्षे, City scape news, Amravati.